श्री शिवलीलामृत अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. जय जय शिव मंगलधामा, निजजन हृदय आरामा, चराचर फलांकित द्रुमा, नामा अनामा नामा अनामातीत तू. इंदिरावर भगिनी मनरंजना, षडा षडास्य जनका शफरी ध्वज दहना, ब्रह्मानंदा भाललोचना, भवभंजना त्रिपुरांतक. हे शिव सदोजात वामघोरा, तत्पुरुषा ईशाना ईश्वरा, अर्धनारी नटेश्वरा, गिरिजा रंगा गिरीशा, गंगाधरा भोगी भूषणा, सर्वव्यापक अधकमर्दना, परमातीत निरंजना, गुणत्रय विरहित तू. हे पै फेन धवल जगज्जीवना. द्वितीयाध्याय कृपा करून अघातसुरसाख्यान शिवरात्री महिमा वर्णविला. यावरी कैसी कथेची रचना वदवी पंचमुकुट पंचानना. शौनकादिका मुनिजना सूत सांगे नैमिषारणी. इक्ष्वाकुवंशी महाराज मित्रसह नामे भूभंज, वेदशास्त्र संपन्न सतेज, दुसरा बिडोजा पृथ्वीवर. पूतना वासने करून घातले उर्वीस पालान. प्रताप सूर्य उगवला पूर्ण, शत्रुभगने मावळली. तो एकदा मृगया मृगया व्याजे करून निघाला धुरंधर चमू घेऊन. घोरदारा प्रवेशला विपिन, तो सावज चोहीकडून तो सावज चोहीकडून उठली. व्याघ्र वक्र रीस वन केसरी, मृग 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 मृगी वान गो वानरी, शशांक जुबकांच्या हरी संहारित नपुरवर. चातक मयूर बदक कस्तुरी कुरंग जवादी बिडालक, नकुल राजहंस चक्रवाक पक्षी श्वापद धावती. नुप्रे मारिला जीव बहुवस, त्यात एक मारिला राक्षस, महाभयानक तामस, गत प्राण होऊनी पडियेला. त्याचा बंधू परमदारुण, तो लक्षिता झाला दुरून, मनी कापाट्य कल्पून, म्हणे सूड घेईन बंधूचा. मित्रासह पातला स्व स्वनग्रास, आसुरे धरिला मानव वेश, कृष्ण वसन वेष्टित विशेष, दरवी स्कंदी घेऊन या नुप्रासी भेटला येऊन. म्हणे मी सूपशास्त्री परमनिपुण, अन्न शाका सुवास करीन, देखून सुरनर भुलती. राये ठेविला पाकसदनी, त्यावरी पितृ तिथी लक्षून, गुरु वसिष्ठ.
भोजना आला अब्जानंदन. तो राक्षसे कापट्य स्मरून. शाकात नरमास शिजवून ऋषीस आणून वाढिले. त्रिकालज्ञानी वसिष्ठमुनी सकळ ऋषीमाझी शिरोमणी. कापाट्य सकळ जाणोनी मित्रासह शापिला. म्हणे तू वनी होई राक्षस जेथे आहार न मिळे निःशेष. मी ब्राह्मण मज नरमास वाढिले कैसे पापिया. राव म्हणे मी नेणे सर्वथा बोलावा सूपशास्त्री जाणता. तव ते पळाला क्षण न लागता गुप्तरूपे वना आपुल्या. राव कोपला दारुण मज शापिले काय कारण. मीही तुज शापीन. उदक करी घेतले. तव रायाची पट्टराणी मदयंती नामे पुण्यखानी. रूप केवळ लावण्य हरणी चातुर्य उपमे जे विशारदा. मदयंती म्हणे राया दूरदृष्टी पाहे विचारुनिया. शिष्ये गुरुसी शापावया अधिकार नाही सर्वथा. गुरुसी शाप देता निर्धारी आपण नरक भोगावे कल्पवरी. राव म्हणे चतुर सुंदरी बोललीस साचते. म्हणे हे उदक खाली टाकू जरी तरी पीक न पिके दग्ध होय धरत्री. मग आपुल्याच प्रपादावरी जल टाकी मित्रासह. तो जाणू पर्यंत चरण दग्ध झाले कृष्णवर्ण. कुष्ठ भरला मग तेथून कल्माषपाद नाम त्याचे. वसिष्ठे जाणूनी वृत्तांत रायासी उशाप देत. म्हणे द्वादश वर्षी होशील मुक्त येसी स्वस्थाना आपुल्या. गुरु पावला अंतर्धान. मग कल्माषपाद राक्षस होऊन. क्षुधाक्रांत निशिदिन निशिदिन वनी भक्षी जीव सर्व. परम भयानक असुर विशाळ देही कपाळी शेंदूर. विक्राळ वदन बाहेर शुभ्र दंत दाढा वाढलिया. जीव भक्षिले आसमास वनी हिंडता तो राक्षस. एक ब्राह्मण कुमार डोळस द्वादश वर्षी देखिला. सवे त्याची ललनाची मनी दोघे क्रीडती कौतुक वनी. तव ते ब्राह्मण पुत्र राक्षसे धरुनी भक्षावया सिद्ध झाला. तव त्याची वधू काकुळती येत अरे तू मित्रासह राजा पुण्यवंत. गोब्राह्मण प्रतिपाळक सत्य माझा कांत मारू नको. गडबडा लोळे सुंदरी करुणा भाके पदर पसरी. सवेची जाऊनी चरण धरी सोडी झडकर झडकरी पती माझा. पतीस भक्षू नको राजेंद्रा महत पाप घेऊ नको एकसरा. स्वर्गमार्ग तरी चतुरा कैसा पावसी अंतकाळी. ऐसी करुणा भाकीत कामिनी निर्दये भक्षिला तेचे क्षणी. अस्तर पंजर टाकुनी तिये पुढे दिधला तव ते दो दो तव ते दुःखे करुण. आक्रोशे कपाळ पिटे धरणी मृत्तिका घेऊनी घाली वदनी. कोण कोण वनी सावरीती ते. मंग तिने शाप दिधला राजा ते जो आलोट विधी हरिहरा ते. म्हणे मदयंती संग सुरते प्राण जाईल तेचे क्षणी. कोणे एके स्त्रीचा संग सोहळा तुझ ग तुझ न घडो रे चांडाळा. ऐसा शाप वदुनी ते वेळा केला गोळ केल्या गोळ्या अस्थायी पतीचा. तत्काळ प्रवेशली प्रवेशली अग्नी. इकडे द्वादश वर्षी शापमुक्त होऊनी राव स्वनगरा येऊनी वर्तमान सांगे स्त्रियेसी. येरी कपाळ पिटे आक्रोशे करून म्हणे झाले वंशखंडन. पतीस म्हणे ब्रह्मचार्य धरून प्राण आपुला रक्षिका. अनिवार अत्यंत मन न करी कोणे स्त्रियेसी संभाषण. खदिरगाची सेज आजपासून झाली तुजलागी जाणपा. परम तळमळे राजेंद्र जैसा सापळा कोंडिला व्याघ्र की महाभुजंगाचे दंत समग्र पडोनी गारुड दीन करी. की ना नासकी वेसन घालून महावृषभ करती दीन. की वनी निरंकुश वारुण धरून क्षीण करती मंग. तैसा कल्माषपाद भूप होऊनी राहिला दीनरूप. पुढे प्रकाशवया कुळदीप आपण धर्मशास्त्र पाहत असे. तेथीचे पाहुनी प्रमाण वसिष्ठ दम मदयंतीस भोग देऊन अमोघ वीर्य पडिता पूर्ण दिव्यपुत्र जाहला. तेने पुढे वंश चालिता असो तो राव मृगयेस निघाला. यथा अरण्ये तथा गृहे वाटे नुप्राला भोग त्याजिले सर्वही. मनात मनोज विकार उठत विवेक कुंशे काम ई भावरीत. म्हणे स्त्रीस वैधव्य मज मृत्यू ते कर्म सहसा न करावे. आपुली कर्मगती गहन प्रावक्तान विचित्र दारुण. देवावरी काय बोल ठेवून भोगल्या विन न सुटेची. ऐसा राव उदासयुक्त वनी हिंडता मागे पाहात. तो पिशाचे भयानक अत्यंत राया पाठी उभे सदा. दाम्पत्य पूर्वी मारिली ती ब्रह्महत्या पाठीसी लागली. राजा तीर्थ हिंडता सकळी परी कदा काळी न सोडी. न सोडी स्वप्नी जाग्रती ते महाविक्राळ दात करकरा खात. राये व्रते केली बहुत दान देत बहुसाल. ऐसी हिंडत हिंडत राव भागला मिथु मिथुला नगरा समीप आला. वनस्त्री देखता आनंदाला परी ब्रह्महत्या पाठीसी उभी.
वृक्ष लागले बहुत आम्रवृक्ष फळभारे डोलत. पोफळी रातांजन विराजित केळी नारळी खुंजरिया. चंपक जाई जुई मालती मोगरे पुत्रांग पुत्रांगराज शेवंती. मलयागार कृष्ण अंगरजाती पापी करवीर कोविदार. वडपिंपळ औदुंबर परिजातक बकुळ देवधर. कपित्था बिल्वांजीर अर्जुन पिच मदकदा कंदपते. ऐसिया वना माझी नृपती क्षण एक पावला विश्रांती. परिती पाठीसी पापमती ब्रह्महत्या उभी असे. तो उगवला भाग्य वासरमणी की निधान जोडे रंक रंका लागुनी. की क्षीराब्धीत पुढे उचंबळुनी क्षीराब्धी जैसा पातला. की मरतियाच्या मुखात अकस्मात घातिले अमृत. की चिंता ग्रस्तासी प्राप्त चिंतामणी जाहला. तैसा तापसिया माझी मुकुटमणी शिष्यामादी सर्व घेऊनी. महाराज तपस्वी गौतम मुनी तयस्थानी पातला. राये घातिले लोटांगण दाटला अष्टभावे करून. उभा टाकिला कर जोडून करी स्तवन प्रीतीने. सहज होता संतदर्शन पापे संहारती संपूर्ण. ती विलोकासी जरी कृपा करून तरी रंक सहस्रनयन होय. यावरी तो महाराज गौतम कल्माषपादा पुसे कुशलक्षेम. राजा राष्ट्रज प्रजा अमात्य परम सुखे करून नांदती की. ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र स्वधर्म आचरती की समग्र. पशुसेवक पुत्र कलत्र समस्त सुखरूप आहेत की. राव म्हणे आपुले कृपे करून समस्त आहेत क्षेम कल्याण. परंतु आलासी वाटते दुरून आनंदघन दिसतोसी. तुझ्या दर्शने मज वाटे सत्वर ब्रह्महत्या दूर होईल समग्र. मंग पूर्वकर्म आपुले दुस्तर ऋषीप्रती निवेदिले. गौतम म्हणे परमपवित्र भूकैलास गोकर्ण क्षेत्र. तेथोनी मी आलो अपार महिमा तेथीचा न वर्णवे. ओंकार रूपे कैलासनाथ भवानी सहित तेथे नांदत. सुरासुर किन्नर सेवित अर्धमात्रापीठ जे. त्या गोकर्णीचे शिवदर्शन ब्रह्मादिका दुर्लभ जाण. तेथे इंद्रे सहित जनार्दन तप गहन आच आचरत. कोटी सूर्याची प्रभा मुड्डानी सहित शिव उभा. कैवाल्य कैवल्य गर्भीचा पूर्ण गाभा तेथेची शोभा न वर्णवे. इंद्र सनकादिक ब्रह्मपुत्र तेथेची वसती अहोरात्र. जेथीचे पाषाण तरुवर समग्र निर्जरा अवतरले. सत्यवती हृदयरत्न तेथे जेथे करी अनुष्ठान. भृग जामदग्नी गोकर्ण क्षेत्री सदा वसती.
पहावया मुंडानी नायक मंडप घसनी होतसे देख नारद तुंबर गायक जेथे गाती शिवलीला. गोकर्ण भोवती समग्र उभे अखंड देवांचे भार मुखे गर्जती शिव हर हर आनंद थोर होतसे. ऋषी करती देवेद घोष अष्टनायिकेचे नृत्य विशेष किन्नर गंधर्व गायक सुरस तोषविती महिषा ते. ते अति उत्तम स्थान तेजोमय प्रकाश गहन नाना वृक्ष लाघले सघन कैलास भुवन प्रत्यक्ष शुभ्र सिंहासन लखलखीत चारी द्वारे मनमय खंचित. ऐरवारूढ अमरानाथ अमरनाथ पूर्वद्वारी तिष्ठतसे. दक्षिणेसी रक्षी सूर्यनंदन पश्चिमेसी वारुणी रमन उत्तरेसी वैश्रवण प्राणमित्र शिवाचा. कर्पूर गौर भवानी सहित घवघवीत घवघवीत तेजे विराजित भूकैलास साक्षात माहेर संत साधकांचे. त्या मूर्तीचे करावे ध्यान त्या भोवती महासिद्धीचे पूजन त्या भोवती कात्यायनी आवरण अष्टभैरव पूजिजे. द्वादश मित्र एकदश रुद्र तेथेची वसती अहोरात्र अष्टवसू दिक्पाळ समग्र जोडोनी कर उभे तेथे. अष्टसिद्धी नवनिधी कर जोडून अखंड आराधिती पिनकपा पिनकपाणी. रायासी म्हणे गौतम मुनी मीही वसतो ते सदा तेथे. वरकडी क्षेत्री लक्ष वरुष जाण तप आचरला निर्वाण गोकर्णी एक दिन होय प्रसन्न सदाशिव. अमावस्या संक्रांती सोमवार प्रदोष पर्वकाळ शिववासर समुद्र स्नान करिता समग्र फळ होय सकळ तीर्थाचे. रावण कुंभकर्ण बिभीषण याही पूर्वी केले तेथे अनुष्ठान ते निर्वाण लिंग दशानने जाण कैलासाहून आणिले. गणेशे स्थापिले ते लिंग ऋषी म्हणती सुता ते कथा सांग ऐकावया लीला सुरंग श्रवण वाट पाहती. यावरी सूत वक्ता निपुण रावण मातेसी कैकेसी अभिधान ती नित्य लिंग पूजनाविन जाण उदक प्राशन न करीची. पंचधान्याचे पिष्ट करून लिंग करी कामना धरून व्हावे रावणाचे कल्याण जय संपूर्ण प्राप्त व्हावा.